Hello, how are you? कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी बाहेरून येते, म्हणजे स्कूलला गेले होते, मीटिंग होती त्यासाठी. तर आता मीटिंग आवरून आले, मी घरी चालले. तर आत्ताच बघा घरी आले मी. भरपूर तहान लागली होती, पाणी पिले. मैत्रीण भेटली, मैत्रिणीबरोबर गप्पा मारत बसलो. भरपूर दिवसांनी भेटल्या त्या. भरपूर दिवसाच्या गप्पा वगैरे झाल्या आणि थोडा वेळ बसलो, निघालो मग आम्ही. तर काल माझं वजन किती कमी झालं हे मी सांगायचं विसरले वाटतं, कारण कमेंट आली की ताई तुम्ही वजन तुमचं सांगितलंच नाही, किती कमी झाले का, किती कमी झाले किंवा किती आहे. तर मी दीड महिन्यात सहा किलो वजन कमी केलेले त्याच प्रोडक्टनी. आणि आता भरपूर म्हणजे घरचे ओरडायला लागले मला, अगं नको बास बास झालं, एवढंच कर, एवढंच हे कर ते कर. त्याच्यामुळं मी स्टॉप केलं आहे. तर त्यानंतर आता सगळेजण विचारतायत की आता म्हणजे आता वेट कमी केले तर वेट कमी केल्यानंतर कसं गाल खाली वगैरे जातात, हे सगळं खाली वगैरे जातं, सगळी बॉडी आपली हे झाली आहे बघा, माझी सगळी बॉडी चांगली अशी ह्याच्यामध्ये आली, फिटनेसमध्ये आली. म्हणजे थोडंसं असेल पण मला पण असं वाटतं की नको आता बास झालं. कारण माझं वजन अगोदर किती होतं, अडुसष्टपर्यंत होतं, अडुसष्ट. आणि आता म्हणजे परत मी काय ते तेवढं दीड महिन्यात तेवढं वजन कमी केलं. त्यानंतर मग मी वजन बघितलं नाही किती झालंय, पण नंतर मग मी अजून अजून कमी व्हायला लागले. तर मग आत्तापर्यंत म्हणजे माझं सॉरी सदुसष्ट होतं माझं, सदुसष्ट म्हणजे एकसष्ट मी गावी जायच्या अगोदर माझं एकसष्ट वजन होतं. आणि नंतर मग आता एक दोन किलो कमी झालं असेल, म्हणजे एक अठ्ठावन्नपर्यंत माझं वजन असेल आता, एकोण एकोणसाठ ते अठ्ठावन्न असं वजन असेल. पण मला ना पंचावन्नपर्यंत करायचं होतं, पण घरचे म्हणतात नको पंचावन्न अजून तू कमी दिसशील, त्याच्यामुळं बास एवढंच बास आहे तुझं, आता एवढंच चांगली वाटते आणि आता कमी नको करू. त्याच्यामुळे मी जरा स्टॉप केला. आणि वजन कमी केल्यानंतर हे थोडंसं खाली जातं, त्याच्यामुळे माझे दात जे आहेत ते थोडेसे उभारून येत असतील, हे दिसत असतील पुढं आल्यासारखे. त्याच्यामुळं सगळे म्हणतात की आता बास झाला, असं चांगलं दिसतंय. तर काही काय काही जणी असं मला भरपूर कमेंट आहेत की वेट लॉस केलाय आपण आता वजन कमी कर, म्हणजे दात जे आहेत ते ड्रा दाताची ट्रीटमेंट घे, किंवा मग दातमध्ये आतमध्ये जर गेले तुझे तर अजून चांगले दिसतील. तर त्याच्याविषयी मी काय निर्णय घेते किंवा काय विचार करते अजून काय मी हे नाही ठरवलं, पण वाटतं मला पण की आपले दात जर आतमध्ये गेल्यानंतर आपण अजून चांगलं दिसतो. कारण माझ्या बहिणीने पण माझं तिचं समजा तिचं माझ्यासारखे आहेत थोडेसे दात तिचे, तर तिने ट्रीटमेंट घेते ती. तर ती आता सहा महिने पूर्ण झाले तिचे, मला वाटतं सहा महिने, आता एक वर्ष होईल ती दाताची ट्रीटमेंट घेतली आणि दात अशा आतमध्ये गेल्याचं हे चाललंय. अजून एक एक वर्षभर काय एक दीड वर्ष आहे अजून, असं तिचा कोर्स होता. तर त्याच्यामुळं तिचे आत्ता चांगले दिसायला लागलेत. म्हणजे हे दात जे आहे ते आतमध्ये, इथला दात काढला, इकडचा दात काढला आणि आतमध्ये तसं दाताची ट्रीटमेंट घ्यायला जास्त काही पैसे लागत नाहीत. पण जे आहेत आता तुम्हाला माहिती आहे माझं आता घराचं हे चाललेलं आहे, त्याच्यामुळे मी आत्ताच नाही करू शकत की ह्या गोष्टी म्हणजे अजून खर्चात खर्च नाही करू शकत. बघू आता पुढच्या पुढं बघेन मी की करायचं की नाही करायचं. आणि ते काय माहिती आहे का की हे माझं नॅचरल आहे, सगळं नॅचरली आहे. तुम्ही तुम्ही पण विचार करताल जर आता मी दाताची ट्रीटमेंट केली, दात आतमध्ये जरी गेले तर मी वेगळीच दिसेल, दिसायला मी वेगळीच दिसेल. ती आहे ती माझी माझी पर्सनॅलिटीचा एक भाग आहे हा दात म्हणजे. आणि आपल्याला हे जे आप असतं ते जन्मतः किंवा मग नॅचरली आहे, जे दिले ते देवाने दिले, त्याच्यामध्ये मी नाही बिघड करू शकत. आणि काही ट्रीटमेंट अशा पण असतात की दाताचं जर समजा मला जर नाही सूट झालं तर दात आपल्या हलवायची म्हटलं अख्खं ते म्हणजे आतमध्ये घालायचं म्हटलं अख्खं ते सगळं हे करावं लागतं, सगळं म्हणजे दाताच्या नाशा डोक्यापर्यंत आहेत सगळ्या आपल्या श शरीरभर पसरलेल्या आहेत. मग त्याला थोडीफार हे झालं की मग केवढ्यात पडायचं, कधी जर चांगलं झालंच नाही ट्रीटमेंट वगैरे तर मग काय करणार. पुढं जर पुढं जाऊन जर आपण विचार केला असा पॉझिटिव्ह विचार करणं हाय योग्य, पण जर निगेटिव्ह वेने थोडंसं जर हे केलं तर मग जर हे झालं तर मग मी काय करणार, मी माझ्यासारखी राहणारच नाही आणि दिसणारच नाही. आणि दिसण्याचं कसं आहे माहिती आहे का, जे आहे ते आहे. मला असं नाही वाटत की माझं की अजून मी चांगले हे व्हावी, दिसायला छान वाटतं, सगळ्यांना वाटतं की चांगलं दिसलं पाहिजे, पण ही माझी पर्सनॅलिटी, हे माझे दात जे आहेत ते तुम्ही मला दातावरनं ओळखतात की अरे ती पुढं <laughs> घरचे पण आमचे दातावरनं ओळखतात की हा ही म्हणजे आमच्या घरच्यांचे पण दात माझ्यासारखेच आहेत थोडेफार थोडेफार ह्याने, पण ते आमचे कसं एक माझी ओळख असतात, त्याच्यामुळं मला नाही असं वाटत की मी ते हे करावं. बघू पुढच्या वेळेस जर माइंड चेंज झाला तर मी नक्की करेल विचार, पण आता तर नाही करू शकत, कारण आता भरपूर सारे खर्च आहेत. मुलांचं शिक्षण आहे, घर घेतोय ते खर्च आहे वेगळा, अजून भरपूर मी सांगितले नाही आहेत काय काय प्रॉब्लेम ते आहेत. पैशाचं कोणाला नाही टेन्शन असतं, पैसे सगळ्यांना टेन्शन असतं आणि पैशाचं सोंग कोणाला घेता येत नाही. मग कुठं कुठं बघू. मग आता ह्या ह्याच्यामध्ये मी माझं हे नाही ना करू शकत की आता मला दाताची ट्रीटमेंट करायची किंवा मला आता दात घ्यायचे, दात बसवायचे. जे आहेत गरजेचे ते मी अगोदर सोडवणार, नंतर मग बाकीचं पण जर पैसे आले तर मी नक्कीच दा दाताची पण ट्रीटमेंट करेल. मग त्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओ व्हायरल करावे लागतील आणि ते व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यातून जे पैसे येतील त्यातून मी दाताची ट्रीटमेंट नक्की करेल. आता तर नाही का पॉसिबल, पण नंतर बघूया, विचार करेल फ्युचर इन फ्युचरमध्ये.
आता असं वाटतंय की आता जे चाललंय ते चलू द्या. <laughs> बघूया. मला पण असं वाटतं की हां, न कुठेतरी दात आहेत थोडेसे पुढे, दात आतमध्ये गेल्यानंतर अजून छान वाटेल, पण बघूया काय होतंय ते. करा तुम्ही मला मदत, <laughs> अं, करा तुम्ही माझे व्हिडिओ व्हायरल करा, तुम्ही मला म्हणजे हे, तेव्हा मग मेहनत करायला मी आहे तयार. मला व्ह्यूज द्या व्हिडिओला, मला व्ह्यूज मिळाल्यानंतर मला छान असे हे येतील, अजून उत्साह येईल, अजून मी कंटेंट तयार करेल तुम्हाला. कारण कसं होतं माहिती आहे का, आता व्ह्यूज कमी असल्यामुळं कंटेंट असून सुद्धा असं वाटतं की व्ह्यूज नाही येत, मग कंटेंट कशाला आपण उगाच वाया घालवायची किंवा कशाला मी व्हिडिओ करू. जर पॉझिटिव्ह जर थिंकिंग येत असेल की हा आता व्हिडिओ व्हायरल पण होत आहेत आणि त्यातून आपल्याला पैसे येतात, तर मग आपण व्हिडिओ करूया आणि त्याच्यामुळं हे होतंय. आता होत नाही तसं, त्याच्यामुळं मग असं वाटतं की नको, बघूया आपण नंतर करायचं म्हटल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा ही गुड न्यूज सांगेल की मी दाताची ट्रीटमेंट करणार आहे. रोहिणीला मी विचारलं की तू तुझे कितपर्यंत ग दाताची ट्रीटमेंटसाठी किती पैसे वगैरे, कारण तिला सेम माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे दाताचा पुढे असण्याचा, त्याच्यामुळे आणि तिचे दात कसे सरळ आहेत, माझे थोडेसे वाकडे आहेत असे इकडून, हे दात वाकडे आहेत. आणि ते मला भरपूर जण म्हणतात तुला हे सूट करतात दात, जसे आहेत तसेच सूट करतात. पण तुम्हाला वाटत असेल तर मी करेल, तुम्ही पण मला मदत करा, माझे व्हिडिओ व्हायरल करा, मला पैसे आले की नंतर मी करेल, आता काही मी करू शकत नाही ते. आणि भरपूर जण मला केसाचं पण विचारतात की ताई तुझे केस कसे ग झाले मोठे किंवा कसे छान दिसतायत आता. तर केसांचं पण सांगते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण एक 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 सगळं म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये सगळं जर टाकलं ना तर सगळं ते मिक्स होऊन जाईल. मग केसांचा व्हिडिओ मी पुढे टाकते, पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल. आणि प्रोडक्ट मी कोणते वापरते हे तुमचं चाललंय ना, प्रोडक्ट कोणते वापरते तू नीट सांगा मला, प्रोडक्टचं नावं किंवा ते प्रोडक्ट कोणते आहे. तर हर्बल लाईफचे प्रोडक्ट आहेत, हर्बल लाईफचे प्रोडक्ट मी वापरते. भरपूर जणांना त्याचा निगेटिव्ह वेने विचार करतात किंवा काही जण पॉझिटिव्ह पण बघतात की ज्याचे ज्याचं जे करतंय ते पॉझिटिव्हनी पण विचार करतात, आणि ज्यांनी करून झाले त्यांनी थोडंसं तुमचा दृष्टिकोन बदला, म्हणजे कसं तुमचं हे माइंड चेंज होईल. कारण आपण जेव्हा विचार करतो काही गोष्टी आपल्या विचारावर असतात. आपण जेव्हा विचार पॉझिटिव्ह वेने करतो तेव्हा ते पॉझिटिव्ह हे होणार, आणि जेव्हा आपण निगेटिव्हनी जास्त विचार करतो तेव्हा ते निगेटिव्ह होतात. त्याच्यामुळे आपल्या गोष्टी आपण विचार जे आहे ते पॉझिटिव्ह ठेवा, नक्की तुमचं पण हे होणार. आणि भरपूर जण म्हणतात आम्ही पन्नास हजाराचे प्रोडक्ट घेतले, ऐंशी हजाराचे प्रोडक्ट घेतले, तरी पण त्याने आम्हाला काही फरक नाही, नंतर सोडल्यानंतर जास्तच वाढते. असं काही नाही, कोणत्या पण कंपनीला तुम्ही दोष नाही देऊ शकत. जे आहे ते आपल्या आजच्या जे आहे ते आपल्या लाईफस्टाईलवरती हे असतं, डिपेंड असतं की आपण काय खातोय, किती खातोय, कसं खातोय, ह्याच्यावरती पण असतं. एक कमेंट आली बघा, तर तसं असतं. मग आपण दुसऱ्यांना ते त्यांचं सांगण्याचं काम करतात किंवा तुम्हाला प्रॉपर गायडन्स नसेल मिळालं त्याच्यामुळे झालं असेल, बरोबर. आता मला मी तुमच्या पुढं जाग काय जागतिक उदाहरण आहे की माझं बघा वजन कसं कमी झालंय आणि त्या मी कोणाच्या तरी इन्स्पायर झाले, कोणाचं तरी बघून, त्याच्यामुळे मी केलं. आणि माझ्या आणि माझं तुम्ही बघू शकता, माझ्या ह्याने तुम्ही इन्स्पायर होऊ शकता, तुम्ही पण तुमचं वजन कमी करू शकता, आटोक्यात आणू शकता. कोणत्या पण तुम्ही प्रोडक्टला असं नावं नाही ठेवू शकत. मी ते प्रोडक्ट पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण आता भरपूर आपला व्हिडिओ मोठा होतोय. तर चला, दाताची ट्रीटमेंटचं काय करते हे तुम्हाला मी सांगितलेलं आहेच आणि केसांचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला केस कसे छान दिसत आहेत किंवा कसे वाढले, कारण आता वाढलेत केस भरपूर माझे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.